ओ हे व्हॉट्सअप गायज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असा. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ विंघोळ झाले आणि टोपी घातली, चाललो खाली खाली आणि हर्षल आले खाली आणि पार्थ आले. तर भाऊ काय विषय, कुठं जायचं आहे काय? आणि पाऊस सकाळपासून एवढा बेकार पाऊस पडतो ना, लय बेकार, लय म्हणजे आवरा बेकार पाऊस पडतो ना. आता कुठं जरा शांती घेतले, आवरा बेकार पाऊस पडतं का कोण वाहून गेला असा असा. तर मला एक गोष्ट कमेंटमध्ये सांगा, माझ्या ही टोपी चांगली वाटतं का कालच्या ब्लॉगमध्ये घातली म्हणजे ही वाली, ही वाली ही चांगली वाटतं का ई वाटतं? कमेंटमध्ये सांगा. काली का पिंक? काली तर काली, पिंक तर पिंक, असं टाका. काली टोपी, पिंक टोपी. मी टोपी घातली पण अशी भारी दिसतं. तर आता चाललो खाली, भाऊ काय विषय, काल आले नाही, आलो जरा खालशी जाऊन. आता मी आल्यावर खाली इथं वाट्यांची मस्ती चालले.
गाडी येतात, गाडी येतात.
ओ my God,
अरे यो बघ काय लावतोय लिप बाम पोरींचा.
कोण कोण? ओ my God,
याची बॅग चेक कर, बॅग चेक कर.
बघू बॅग दाखव, बॅग दाखव, बॅग इन, बॅग इन लिस्ट भेटेल.
अख्ख्या पोरींचा सामान आहे याच्या बॅगेत.
बघू बॅग दाखव,
काय बॅगिंग काय ना बघ.
अख्ख्या पोरींचा सामान आहे, अख्ख्या पोरींचा सामान आहे.
लिस्ट भेटेल बॅग इन लिस्ट.
रबर आहे, काहीच ना.
रबर घाला तुझ्या केस बाहेर घेत. कुठल्या बोरीच आहे?
रबर.
रबरच. कुठल्या बोरीच आहे?
चार्जर आहे. पेन आहे.
पेन ना, लव लेटर आहे, लव लेटर दाखव.
अरे थांब ना. फोन आहे.
तू बघ का ते आईच्या गावात कॉपी.
कॉपी.
संसार आणले कॉलेजमध्ये.
तुम्ही भिजलं कसं ना? आवरा पाऊस पडतोय रे.
चालवणारा मी होतो.
मग तू तुझ्या अंगाला तारपत्री गुंडाळलेली, भिजलं कसं ना? देवाची कृपा, देवाची कृपा. तो काय बायकांसारखं कवर लावले त्या बायना. बघू पुढचा विषय काय आता. काही असाच निघलो बाहेर जरा खाली ना, टायर ना हवाच ना, अख्खा पंक्चर. पंक्चर म्हणजे हवाच ना टायर, तुझा हवा भरतं.
तुला बोलतो तो. दिखाओ नाम, दिखाओ नाम क्या है?
<laughs>
मागची तिचे ना रे, मागत ना.
मनोज
सेक्टर किती?
सेक्टर कितना है?
<laughs>
सेक्टर 10 है ना?
किती सेक्टर किती है?
वो 10 है.
पीछे का साइड रहेगा अभी.
नहीं तो वो देखो ऐसा हो.
राइट मारो, आगे से राइट मारो, यहाँ से राइट मारो. तुम्हाला की घंटा माहिती आहे? घंटा घंटा घंटा
अरे सुई सारखा दिसतो बघ. नावा माहिती आहे तुला? नावा माहिती आहे?
लोकेशन दाखव.
नाही, काही माहित नाही, नुसतं सांगलं किती रे किती नाही.
याला वास नाही.
इथं घाललं त्याच्या बाईना. काय जरा मोकटून टोकटून पोकटून आलो आणि आता बसल्या जेवायला. जेवायला आपल्याकडे काय माहिती आहे का, गरमागरम खिचडी भात, त्यात पापड आणि हे बटाटा क्रिस्पी क्रिस्पी आहे. ते ही घरात म्हणून लय भारी भारी बटाटा तळल्या नुसतं. तर त्यात जेवतो, खातो बटाटा क्रिस्पी पापड आणि <coughs> केसरी भात. या जेवायला. जेवलो मगाशी आणि आता चाललो जिमला. आणि आपला हर्षल भाई पण आले. काय दाढी बिडी सेट करतो म्हणजे काय काय विषय, काय कोणाला भेटा भेटा चालले हा? काय जिमच्या खाली कोण येणार आहे? तो भाई चालला तो जिमला. काय विषय, आज पण मिक्सच मारत आहे. आणि पाऊस आता कुठं जाऊन थांबले, अर्धा झाला अर्धा, कुठं अर्धा पाऊस पडतो ठेमठेम. चाललो जिमला आता. काहीच निघलो होतो जिममधून, जिममधलं दाखवलं ना, कारण की काही ना आम्ही आमच्या धुनमध्ये होतो आणि थोडंसं एक काम करतो जिममध्ये, बाहेरचं काम जिममध्ये करत होतो. दुसरं काय ना फोनवर करत होतो काम, तो तो झाला. आणि माझ्यासमोर एक पोर जण असा बघतो, सगळा माणूस बघलाच ना. मला दाखवतो, अजून बघतो, यो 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 गोली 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 अजून बघतो ना. असं का माझ्या पोरे बघा आयला माणसं अशी बघतो तसं माणूस ना बघला. तो तो टाकल्या बघतो आता, तो तो टाकल्या टाकल्या आयला अशी बघतो तसं माणूसच ना बघला गावात.
ब्लॉगर नाही बघितला का?
तो काही आता झाले जिम आणि चाललो घरी, लोक बघतात.
ब्लॉगर नाही बघितला आता बोल.
तर काय जाऊया आता घरी. अजून एक माणूस बघतोय, यो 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 बापरे, चल कोला लवकर घरी. तर काय घरी चाललो. काय जिमशी निघलो आणि पुन्हा एकदा आजचा भयानक पाऊस. आणि आम्ही थांबलो शेड खाली आणि शेड बघा <laughs> आमच्या समोर निमोन्या भरताना.
आणि बॅग कशी वाटले?
मी बॅग धरून ठेवली अशी भिजांसाठी. निघला जिमशी, पाऊस आवरात झाले तरी आहे ना.
अरे रेनकोट गिफ्ट कर मला.
बघतो आता कसं काय आहे, जातो मग घरी. छत्री आणली आणली सर, कारण की पाऊस मग लय कमी होता, थेंब होता पावसाने धीर नाही येत, लय पडतो.
अरे रेनकोटच नाही घेतला मी.
बघू जातो तर घरी.
आणि कॉलेज पण तुला काय?
काहीच काय आलो जिमशी आणि काही ना आलो घरी, फ्रेश बिश झालो, जेवलो आणि झोपलो. तर काहीच नाही केला. आणि आता हा दुसरा दिवस आहे कॉलेजला आलो. कालचा ब्लॉग बरं एंड करतो, जास्त मोठा नाही छोटाच होतोय, जास्त 7 मिनिटं. आता आलो स्टेशनला, चाललो कॉलेजला. आपले आले मेट्रो आता. तो आता यान बटून जाईल कॉलेजला. तर कालच्या ब्लॉगला कसा इथं एंड, कसा वाटला कालचा ब्लॉग? Bye bye, like करा, शेअर करा, बाय.